नमस्कार मित्रांनो, मी तुमचा फिटनेस कोच सागर वेताळ. भरपूर दिवस मी व्हिडिओ वगैरे बनवला नाही किंवा यूट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर व्हिडिओ नाही बनवला, त्याबद्दल मी तुम्हाला प्रथम सॉरी म्हणतो. त्याचं कारण अद्याप नाही आहे, पण नवीन जिम टाकली आहे, त्या शिफ्टिंगमुळं किंवा त्याच्या रिनोव्हेशनमुळं मी काही कामामध्ये होतो. तर काही गोष्टी मला आता जिम चालू केल्यापासून काही मला एक म्हणणं आहे की सर, भात खाल्ल्याने पोट वाढतं, जाड होतो वगैरे वगैरे या गोष्टी होतात का? तर माझं त्यांना एक सांगणं असं, भात खाल्ल्याने तुमचं पोट नाही वाढत का भात खाल्ल्याने तुमचं पोट वाढतं? याच्यावर मी तुम्हाला एक सजेशन देईन. तुम्ही दिवसभर काय डाईट करता एक लक्षात घ्या. तुम्ही दिवसभर काय खाता, त्याचा साठा तुमचा किती होतो आहे. भातामध्ये एक मूळ घटक आहे तो म्हणजे कार्बोहायड्रेट. त्या कार्बोहायड्रेटच्या रिलेटेड बाकीच्या ज्या पदार्थ तुम्ही खाता त्या पदार्थातनं तुम्हाला किती कार्ब मिळतो, ते कार्ब आणि भातातलं कार्ब हे दोन्ही एकत्र केल्यानंतर किती ग्रॅमेज किंवा तुमच्या बॉडीला किती सूट होते तिथपर्यंत तुम्ही ते खाताय का? जितकं बॉडीला कार्ब गरजेचं आहे तेवढंच कार्ब तुम्ही खाताय का, हेही खूप महत्त्वाचं आहे. तर फक्त भात खाल्ल्याने तुमचं पोट वाढत नाही, तर अन्य काही गोष्टी खाल्ल्यानंतर जे काय पदार्थ आहेत त्यातलं जे कार्ब आहे, फॅट आहे, फक्त कार्ब रिलेटेड किती फॅट तुमच्या बॉडीत येतोय, किती त्याच्यामध्ये साखर आहे, स्वीटनर आपण जे म्हणतो आज, त्यानंतर त्याच्यात किती प्रकार म्हणजे गोडवा, मैदा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्या त्या सगळ्या किती रिलेटेड तुमच्या बॉडीमध्ये ऑब्झर्व होतात यावरती डिपेंड आहे. तरी तुम्ही आता म्हणतात की सर आम्ही बाहेरचं खात नाही, फक्त घरातलं खातो, तर त्याच्यावरती एक उदाहरण तुम्हाला देतो. तुम्ही घरामध्ये भात खाता त्यावेळेस तुम्ही त्याला काय करता, कधी कधी खूप जास्त मीठ टाकता, जेणेकरून ते सोडियम आणि भाताचे कार्ब हे दोन्ही मिळून तुमच्या बॉडीमध्ये ऑब्झर्व होतात. आता सोडियमनी काय होतं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तरी तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तुम्ही चेक करा की सोडियमनी पदार्थ सांगेल तो म्हणजे सेंधा मीठ किंवा काळा मीठ, ते तुम्ही खाऊ शकता भाजीमध्ये, अन्य कोणत्या गोष्टीमध्ये, ते ठीक आहे. पण भातामध्ये जर फक्त तुम्ही ते परतण्यासाठी तुम्ही तेल वगैरे टाकलं किंवा एखादी बिर्याणी बनवता, त्या बिर्याणीमध्ये तुम्ही काय काय पदार्थ टाकता हे तुम्हाला माहिती असतं, ठीक आहे. तर मला फक्त एकच सांगायचं आहे, तुम्हाला जर भातच खायचं आहे ना तर मी एक रेसिपी सांगतो छोटीशी, ती तुम्ही करून बघा, तुमचं पोट वाढणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रथम तांदूळ घ्यायचा आहे, तो चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला तुम्ही ज्या काय भांड्यामध्ये शिजवतात, ठीक आहे, तर तो शिजवत असताना त्याच्यावरती जो पांढरा फेस, जो पांढरा थर पाण्याचा साठतो तो तुम्हाला काढून टाकायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर ना तो काढून टाकल्यावरती पुन्हा त्याच्यामध्ये पाणी टाकून पुन्हा तुम्हाला तो भात शिजायला ठेवायचा आहे. याने काय होईल, तो जो तुम्ही तांदूळ आणलेला आहे त्याला जे पॉलिश असेल किंवा जे काही घटक त्याला एक्स्ट्रा आहेत जे कंपनीतनं पॉलिश वगैरे होऊन येतं ते त्यातनं निघून जातील आणि भातामध्ये जे काही बॉडीला न लागणारे अवगुण आहेत ते त्यातून निघून जातील. राहिला फक्त भात, तो भाताचा चोथा, टेस्ट तर सेमच लागेल तुम्हाला, त्या भाताने तुमचं पोट कधीही वाढणार नाही. एक उदाहरणाच्या माध्यमातून मी तुम्हाला ही गोष्ट पुरवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अजून कोणते प्रश्न असतील तर तुम्ही मला यूट्यूबच्या कमेंटमध्ये किंवा माझा हा जो खाली नंबर दिलेला आहे व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही मला विचारू शकता. आणि आपली जिम संतोषनगर कात्रजमध्ये पुन्हा एकदा नव्याने चालू झाली आहे. संतोषनगर पत्ता आहे संतोषनगर भगवत चौक कात्रज पुणे. ठीक आहे, तर तुम्ही तिथे येऊन जिमला व्हिजिट देऊ शकता. तुमचे काही प्रश्न असतात मला मांडू शकता. तुमचे प्रोटीनचे प्रो जे तुम्हाला प्रोटीन हवं असेल तर ते तुम्हाला सजेस्ट केलं जाईल. डाएट प्लॅन, वर्कआउट प्लॅन, सगळ्या गोष्टी तुम्हाला जिममध्ये सजेस्ट केल्या जाईल. फक्त तुम्ही येण्याची घाई आहे मित्रांनो, तुम्ही या, भेट द्या, नक्कीच तुमच्या प्रॉब्लेमला सोल्युशन देईल मी. जिथं कुठे तुम्ही जिम लावता, मनातून आधी एक गोष्ट काढून टाका की भात खाल्ल्याने पोट वाढतं का?